नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत बॅकनेकचं ट्रेंडिंग असं ब्लाऊज डिझाईन. इथं बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. अडीच इंच गळा रुंदी आणि जो काही गळा मागचा गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन. इथं साडेनऊचा गळा आहे तर मी इथं दहा इंचाला मार्किंग करून घेतलं. खालच्या साईडने परत अडीच इंच गळा रुंदी घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा. जो काही गळ्याचं मार्किंग केलेलं आहे तिथून वरती अडीच इंचाला एक मार्किंग करून घ्यायचं आणि सरळ लाईन आखून घ्यायचं. आणि इथं अशा पद्धतीने क्रॉसमध्ये आपल्याला हे लाईन आखून घ्यायचं. अशा पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा आहे आणि वरच्या साईडने इथं थोडंसं मटकामध्ये अशा पद्धतीने इथं आकार देऊन घेतलेला आहे. हे मार्किंग इथं डार्क करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने फेंट फेंट दिसतं तर ते डार्क करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने हे मार्किंग डार्क करून घेतला. हा अशा पद्धतीने आपला गळा असणार आहे. आता इथं मेन फॅब्रिक घेतलेला आहे. मेन फॅब्रिक हा मेन फॅब्रिकच्या सरळ भागावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि इथं सर्व साईडने पिना लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं बॅक पार्ट हा कुठेही हलणार नाही स्टिच करताना. त्यासाठी इथं अशा पद्धतीने मी
इथे अशा पद्धतीने मी सर्व साईडने पिना लावून घेतलेल्या आहेत. जो काही त्रिकोणी आकार आहे तिथं पण पिना लावून घेतलेल्या आहेत. आता इथं जे काही गळ्याला आकार दिलेला आहे त्या आकारावरून आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं. इथं गळ्याचा आकार वगैरे व्यवस्थित असा आला पाहिजे. आणि जो काही इथं कोना आहे खालच्या साईडने त्रिकोणी असा आकार दिलेला आहे तिथून आपल्याला इथं अशा पद्धतीने सुई उचलून कपडा हा फिरवून घ्यायचा आहे आणि परत शिलाई द्यायला द्यायला सुरुवात करायचा आहे. खालच्या साईडने पण परत सुई उचलून कपडा हा फिरवून घ्यायचा आहे आणि परत शिलाईला चालू करायचा आहे. इथं अशा पद्धतीने थोडं हळूवारपणे आपल्याला व्यवस्थित असं जसं गळ्याचा आकार आहे त्याच पद्धतीने इथं शिलाई देऊन घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपलं व्यवस्थित असं शिलाई देऊन झालेलं आहे. आता इथं पिना काढून घ्यायच्या आहेत आणि जो काही गळ्याच्या मधला एक्स्ट्राचा कपडा आहे मेन फॅब्रिकचा आणि अस्तरचा इथे दोन्ही एकत्रच कटिंग करून घ्यायचा आहे. आणि खालच्या साईडने जो काही त्रिकोणी आहे तो पण इथे कटिंग करून घ्यायचा आणि पाव इंच इतकं मार्जिन सोडून द्यायचं आहे. आतमध्ये आतमध्ये मार्जिन सोडून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आणि इथं पूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. मेन इथं जे काही दोन कोणे आहेत तिथं मेन आपल्याला कंपल्सरी हे कट्स देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित असं पलटी व्हावा यासाठी. आता इथं कट्स देऊन झालेले आहेत. आता इथं हा ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे आणि हे जे काही दोन कोणे आहेत ते व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचं आहे. इथं मी छोटा जो काही स्क्रू ड्रायव्हर असतो त्याच्या मदतीने इथं हे दोन्ही कोणे इथं बाहेर काढून घेतलेले आहेत. तशा पद्धतीने
इथं अशा पद्धतीने मी जे काही त्रिकोणीचे दोन्ही कोणे आहेत ते व्यवस्थित असं बाहेर काढून घेतलेले आहेत. आता इथं वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचं आहे. इथं दाबटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसत नाही याची काळजी घेत इथं दाबटीप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने व्यवस्थित असा आकार बाहेर काढून घ्यायचा आणि वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचं.
इथं दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घ्या. तिथं पूर्ण गळ्याला दापटीप देऊन घ्यायचं. इथं व्यवस्थित असा आकार बाहेर काढून घ्यायचा आहे, मगच आपल्याला इथं दापटीप देऊन घ्यायचं. इथे जर अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसला दिसला तर आपला ब्लाऊजचं फिनिशिंग बिघडतं आणि ब्लाऊजचं लुकच बिघडतं. त्यासाठी आपल्याला व्यवस्थितच असं दापटीप देऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत इथं पूर्ण गळ्याला दापटीप देऊन घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंगसहित आपला इथं गळा तयार झालेला आहे. कुठेही कॅनव्हासचा वगैरे वापर केलेला नाही, तरी पण इथं गळ्याचा आकार एकदम परफेक्ट असा आलेला आहे. आता इथं सर्व साईडने अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. आता इथं एकदम कडेकडेने टिप मारून अस्तर आणि मेन फॅब्रिक हे मी सर्व साईडने इथं जोडून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने मी सर्व साईडने अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेतलेलं आहे. आता इथं कमरेला कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. त्याच्या आधी ज जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो इथं कटिंग करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो इथं कटिंग करून घेतलेला आहे. आता इथं ब्लाऊजला टक्स टाकून घ्यायचा आहे सर्वात पहिल्यांदा. इथं अशा पद्धतीने ब्लाऊजचा बॅक पार्ट हा ब्लाऊजचा बॅक पार्ट हा सेंटरमधून फोल्ड केलेला आहे आणि जो काही ब्लाऊजचा मार्जिन आहे तो सोडून द्यायचा आहे. त्या सेंटरपासून जेवढं ते मार्जिनपर्यंत येत असेल त्याचं सेंटर काढून घ्यायचं. तिकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असं घ्यायचं आहे. आणि उभा टक्स जो आहे तो मागच्या गळ्याच्या थोडंसं खालीच घ्यायचा आहे, गळ्याच्या वरती जायला नको तो टक्स. इथं इथे मी तीन इंचाचा टक्स उंची घेतलेला आहे आणि टोटल हा एक इंचाचा टक्स इथे घेतलेला आहे. तशा पद्धतीने क्रॉसमध्ये आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायचं आहे टक्सला. इथे जे काही टक्सचं मार्किंग केलेलं होतं तिथं इथे टक्सचं मार्किंग केलेलं होतं त्या त्याच मी मार्किंगवरून इथे दोन्ही साईडला टक्स टाकून घेतलेले आहेत. आणि टक्स टाकताना हे डबल टेप हे कंपल्सरी देऊन घ्यायचं आहे दोन्ही टक्सला. इथं अशा पद्धतीने टक्स टाकून झालेले आहेत. आता इथं कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं कमरपट्टीसाठी मी दीड इंचाची पट्टी क कटिंग करून घेतलेला कटिंग करून घेतलेला आहे. आता इथं खालच्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून ही पट्टी कमरेला लावून घ्यायचं. इथं वरचा जो बॅक पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती पट्टी उलटं ठेवून घ्यायचं. खालच्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून ही पट्टी कमरेला लावून घेतलेला आहे. तशा पद्धतीने पट्टी लावून झालेला आहे. आता ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि जो काही मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आणि पट्टीवर एक शिलाई देऊन घ्यायचं. आता ही पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचं. आणि इथे दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथं दापटीप देऊन घेतलं.
इथं अशा पद्धतीने आपलं कमरपट्टी पण लावून झालेलं आहे. आता इथं वरच्या साईडने हात शिलाई करून घ्यायचं. इथं बघू शकता एकदम छान फिनिशिंगसहित आपला इथं बॅक पार्ट तयार झालेला आहे. आता इथं मी नॉट लावणार आहे, त्यासाठी इथं नॉट तयार करून घेतलेले आहेत कपड्याचेच आणि खाली लटकन पण बनवून घेतलेले आहेत. हे जे काही त्रिकोणाचे कोने होते इथं अशा पद्धतीने तीन ते चार वेळा पॅक असं शिलाई देऊन आपल्याला हे जे काही नॉट आहे ते लावून घ्यायचं आहे. इथं एक साईडचं लावून झालेलं आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण लावून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही
इथं अशा पद्धतीने आपलं ट्रेंडिंग असं ब्लाऊज डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग करून झालेलं आहे. कुठेही लेस वगैरे लावलं नाही तरी एकदम छान असं दिसत आहे आपलं बॅक पार्ट. इथं तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.